नमस्कार, मी भावना जाधव आपल्या आजच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत करत आहे. तर आज आपण जाणार आहोत चांदवडच्या रेणुका मातेला. हे मंदिर अतिशय सुंदर आणि अतिशय पुरातन काळातील आहे. बघू शकता तुम्ही, मोठ्याची रेणुका माता आहे, तिचीच प्रतिबिंब इथे आहे. मंदिराचे बांधकाम अतिशय पुरातन असून मंदिर परिसरात गेल्यावर आनंदमय वातावरण आणि शांततामय मन एकदम प्रसन्न होऊन जातं. खूप छान असं मंदिर आहे हे, बघू शकतात, अतिशय पुरातन काळातील आहे. येथील भिंती देखील हे बघा, इथे देवी आहे. खूप साऱ्या देवींची प्रतिष्ठापना इथे केलेली आहे. गर्दी असल्यामुळे इथे गेट बंद असले आहे. हनुमान मूर्ती आहे इथे,
चल ना पटकन.
शंकराचं शिवलिंग आहे, गणपती बाप्पा आहे. इथे अजून खूप सारे देवांची प्रतिष्ठापना आहे. बघा, हे बघा आपली रेणुका माता, अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे. ते गेल्यावर मन एकदम प्रसन्न होऊन जातं. मंदिरामध्ये खूप मोठा असा बसण्यासाठी जागा आहे भाविकांना. बाहेर पण खूप सुंदर असं वातावरण आहे, प्रसन्नमय. पावसाळी इथे दीपमाळ आहे. इथे ना नारळ फोडण्यासाठी बघा कसं मशीन आहे. आमच्या मुलांनी बघितलं, बस चालू झालं, त्या नारळाचा फार भुगा करून टाकला. बघत राहा तुम्ही फक्त. त्यांना नाही नाही म्हणत होते तरी पण कोणीच ऐकत नाही.
घ्या प्रेम बाबा. अय्यो.
आता हा बघा, हे आमचं थोरला चिरंजीव, हे आमचे भाचे. तुम्ही बघू शकता तिथे एक मंदिर आहे पाठीमागे, ते पण खूप सुंदर असं मंदिर होतं.
नाच ना पिलू, नाच ना. ते खोबरं टाकून दे म्हणते केव्हाची, तर तिचं तेच चाललंय पिसाळेवाणी.
त्या मंदिराकडे नाही जाणं झालं आमचं, गर्दी असल्यामुळे.
पण इथला व्ह्यू एक खूपच सुंदर होतो. कोणत्याही मंदिरात गेलं ना तरी वातावरण एकदम खूपच प्रसन्न वातावरण असतं.
चला तर मग आता आम्ही चाललो आहे घरी.
बघा, तिथून कसं एक धबधबा येतोय, खाली पाण्याचं साठलेलं आहे बघा.
बघूया पुढच्या देवस्थानाला कुठे जातो. तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कोणत्या देवाचे दर्शन करायला आवडेल.
डोंगरात मंदिर आहे हे. टाटा, bye bye. चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा.